चिल्या भाई, जरा बारीक झालं पाहिजे. तिकडे तोंड करा. भाई म्हण नका, मग काय म्हणू? बायको आहे. अगो बाप, चिल्या भाईची, चिल्या भाईची येडी झाली मी. काय डान्स आहे राव चिल्या भाई. गवळणीचा डान्स आहे, मिथुन चक्रवर्तीचा नाही. एका एकी मिथूनच येतोय अंगात. मैं नागिन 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 डान्स रचदा मैं नागिन. या दोघांनी जोडीनं डान्स करायचा आहे. पोरी तुमच्या बरोबर नाचणार नाहीत, तुम्ही दोघांनी डान्स करायचा आहे. तुम्हाला कंपनी द्यायला मी आहे. हा, श्रीराज कुठे आहे? श्रीराज. आणि जर नाचायचं नसल तर या 500ला अजून 500 लावायचं आणि 1000 रुपये द्यायचं आहे का नाही? कुठे चिल्या भाई? नाही भीतो चिल्या भाई काय इथे ती भेट नाही हो का? डॉन बापरे, चप्पल खाली सोडा दमानी. क्या बात, लावणार ना कटन फिटन हाणलाय गजनी सारखा. एकच नंबर आहे. कुठे ते श्रीराज? कुठे श्रीराज? श्रीराजला उठवून आणा. ती वय श्रीराज, मग त्याच्या बरोबर सगळ्या जण नाचणार ना? मी बी नाचते. श्रीराज, काय चाललंय आज? आणि तुला कशाची लाज? इकडे ना होती धिंगाणा. या कलवऱ्या हो, श्रीराज संग नाचायचं. या इकडे. मला वाटलं असा श्रीराज आहेच केवढा. तिथं माझा मित्र आहे, है ना? तू कार्यक्रम बघत असतो बाळा? माझे कार्यक्रम बघतो? कोणतं गाणं आवडतंय तुला? कोणतं आवडतंय म्हणजे तीच गाणं आपण म्हणू, इथं नाचू नको. आणि मग कसं नाचायचं? दोघं असं मुक्यावानी गाणं म्हणलं पाहिजे, वाजलं पाहिजे, आहे की नाही? कोणतं? ए मित्र वय सात कशाला? मित्र वन सात असल्यावर नाचते ती का? कोणतं? खरंच सांग. माझा आर्यन असाच आहे बरं का, एवढाच आहे. सांग कोणतं गाणं म्हणायचंय? देवीचं, खंडोबाचं, तुझ्यासाठी आले वनात. कोणतं बी? ते म्हणतो कोणतं बी म्हणा, मी नाचणार आहे. चिल्या, चिल्या भाई, काही जरी झालं टाळी वाजवा. डॉन की तलाश तो हर मुल्क की पुलिस कर रही है, चिल्या को पकड़ना मुमकिन ही नहीं, नामुमकिन है.
चिल्या, तुझा भाऊ इथे बसलाय पिल्या. हा, या ठिकाणी बघा. हा, तुझ्यासाठी आले वनात, हाय का नाही? ह्यो झाला कृष्ण, ह्यो कृष्ण, ह्या गवळणी आणि ह्यो पेंद्या. ह्यो पेंद्या यांनी खोड करायची की यालाच हाणलं पाहिजे, यांनी चोरी केली की यालाच हाणायचं. पेंद्या, कृष्ण आणि गवळणी. आणि सगळ्यात लाडकी गवळण तुझ्यावर प्रेम करणारी कोणती आहे माहितीये का? ही काय चंद्रावळ, हिनं केली सगळ्याची पळापळ आणि साऱ्या गोकुळात लावती मेंढापुरात कळ. म्हणून म्हणायचं हे मुळीच नव्हतं रे कान्हा. आमच्या दादांनी सांगितलं ताई गवळण म्हणा, म्हणून म्हणायचं आहे मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. डान्स कसा झाला पाहिजे श्रीराज? पेंद्याकडे बघ, पेंद्याकडे बघ, पेंद्या कसा खेकळलाय. अगं बाई ग, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. आहा. मुळीच नव्हतं नव्हतं नव्हतं, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. अगं बया बया बया, तुझ्यासाठी तुझ्यासाठी ए तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, करत कान्हा तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी आले वनात देवा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
चिल्याभाईची येडी झाली मी. काय डान्स आहे राव, पण वास तेवढा आलाय मला. नाही नाही, म्हणजे सेंट खूप छान लावला. कुठला तर आहे? एक नंबरचं हैदराबादचं फ्रेंडर आहे, फ्रेंडर का ग्रँडर आहे म्हणून म्हणायचं आहे. तुझ्यासाठी मोडीले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. चिल्या भाई, गवळणीचा डान्स आहे, मिथुन चक्रवर्तीचा नाही. एका एकी मिथूनच येतोय अंगात. हलती ती होय. तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात.
रे तुझ्यासाठी आले वनात, देवा रे तुझ्यासाठी आले वनात, रे तुझ्यासाठी आले वनात.
क्या बात! हो, हो. बक्षीस आण तेवढं. पैलवान धावा सचिन साहेब सातपुते. चिले भाई, तेरे लिए मुझे 500 रुपये मिल गया बाबा. क्या बात! जोरदार टाळ्या महिला मंडळ चिल्या भाईसाठी. चिल्या भाईसाठी. कुठे गेलं? बरोबर आहे का नाही? महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा. चिल्या भाईनी डान्स केलाय म्हणून 500 रुपये मला या ठिकाणी दिले आहेत. तुमच्यामुळे मला गरीबाला 500 मिळालं. तुझ्यासाठी करीला एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
तुझ्यासाठी राहील उपवासी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
तुझ्यासाठी करीला एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
तुझ्यासाठी राहील उपमाची, तुझ्यासाठी राहीन उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. काय डान्स आहे राव. मैं नागिन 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 डान्स नचिदा. मैं नागिन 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 डान्स नचिदा. हो श्रीराज चिल्याबाई नाचला, मला 500 मिळालं. निदान तुझ्यामुळे 1000 तर मिळाय पाहिजे गरीबाला. इतका डान्स केला पाहिजे. यायच ना याला. काय नाचतंय बघ ते, ते बघ तयारी तर झालंय ते. पॅन्ट पाय किती भारी. हा ना, पॅन्ट कामात खराब झाली यार. क्या करने का अभी? क्या ये ऐसा बैठा ये छोकरा लोग? क्या तुम्हारे गांव में इतना नाच के क्या फायदा होगा? घाम सारा घाम निघा इसका. म्हणून म्हणायचं आहे. तू म्हणा साले, मी कसा म्हणू साले, तुम्ही म्हणा साले. म्हणून एक जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा.
शरणाले तुला गोविंदा, शरणाले तुला गोविंदा.
एक जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा.
शरणाले तुला गोविंदा, शरणाले तुला गोविंदा.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. असं केलं मला वाटलं मी आमरसपुरी ही श्रीदेवी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. चिल्या भाई जरा बारीक झालं पाहिजे. तिकडे तोंड करा. भाई म्हणू नका, मग काय म्हणू? बायको हाय. अगो बाबा बाबा, वहिनी साहेब कुठं आहेत? वहिनी कुठं आहे? हात वर करा, हात वर करा. कुठं आहेत, कुठं आहेत? बरं आहे का हे? कसं काय करा? तुझ्यासाठी. कुणासाठी? हा म्हणलं का तुझ्यासाठी? म्हणले मी गेली की तुझ्यासाठी. कुणासाठी? तिच्यासाठी, तिच्यासाठी, तिच्यासाठी. कुणासाठी?
किती प्रेम आहे, किती प्रेम आहे. जोरदार टाळ्या वाजा महिला मंडळ. अहो, ज्या स्त्रीचा नवरा 10 माणसात आपलं नाव सांगतो ना, आपल्या प्रेमाचा इजहार करतो, तिच्यासारखी भाग्यवान कोण नाही. मग ते चिला भाई असू द्या, हा है का नाही? सगळ्यांचा भाई करू नका घाई. समोर बसली तुमची बाई बायको, म्हणून म्हणायचं आहे तुझ्यासाठी, तुझ्यासाठी बारीक, तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी आले वना देवा रे, तुझ्यासाठी आले वना, करत काना रे, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं नव्हतं नव्हतं, मुळीच नव्हतं का, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं का, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. माझे दोन भाऊ चिल्या भाऊ सारखेच आहेत बरं का. एकाचं नाव आहे विजय लोंढे, एकाचं नाव आहे सुधा मुमप आणि तिसरा माझा चिल्या भाऊ आहे का नाही? आता 3 झाले. महिला मंडळ, माझ्या भावासाठी जोरदार टाळ्या. आता फास्ट झाला पाहिजे, फास्ट. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी. तुझ्यासाठी आले म्हणा, अरे काना रे, तुझ्यासाठी आले म्हणा, खरंच काना रे, तुझ्यासाठी आले म्हणा, खरंच काना रे, तुझ्यासाठी आले म्हणा, खरंच काना रे, तुझ्यासाठी आले, खरंच काना रे. 2 मिनिटं बस. किती लेकरू गुणाचे सांगा. मारा.
हॅलो, ऐका. बोलतो की थांब. अरे थांबा की, तुम्हाला हसवल्याशिवाय बोलणारच नाही मी. तुम्हाला हसवणार तेव्हा बोलणार. हॅलो, सगळ्यांनी ऐका माझा शे. हरा हरा निकास, हरा हरा निकास. नाही, ती नको मला. अरे दुनिया बोला तो नहीं, अरे दुनिया बोला तो नहीं, दुनिया झुकता है भी और प्यार में वैसे झुकता है.
काय शेर आहे, काय शेर आहे, दर्द भरा, त्याला धरू नका. तुम शेर है तर मैं सवा शेर है.